सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेले की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी.
की राहुलजींच्या संघर्षाला हे यश आलेलं आहे.
हे जनतेनं समजून घ्यावं की यांच्या कार्यकाळात सात वेळा जेव्हा जनगणना झाली तेव्हा एकाही वेळी यांनी जातीय जनगणना केली नाही. उलट यांचेच नेते याच्या विरोधात होते, त्याच्यामुळे हे यांचं यश असं म्हणता येणार नाही. काहीतरी आता श्रेय घेण्याची धावपळ सुरू आहे.
आता देशात जातीय जनगणनेचा मार्ग मोकळा झालाय, पण अमरावतीत यावरून राजकारणही तापलंय. शहराच्या जिल्हाधिकारी चौकात काँग्रेसने जातीय जनगणना ही राहुल गांधीचा विजय असल्याचे सांगणारे बॅनर लावले आहेत आणि यावरून भाजपचे तीव्र प्रतिक्रिया उमटली आहेत. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वाखाली हे बॅनर झळकत असतानाच भाजपचे आमदार प्रताप अडसड यांनी राहुल गांधीवर थेट निशाणा साधला आहे.
अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालय चौकात काँग्रेसचे मोठे बॅनर झळकलेत. जातीय जनगणना आता निश्चित, राहुलजी का संघर्ष है. या बॅनरवर काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांचे फोटो झळकत आहेत. काँग्रेसचा दावा आहे की जातीय जनगणना सुरू होण्यामागे राहुल गांधीच्या संघर्षाचे फळ आहे. यावर भाजप प्रवक्ते प्रताप अडसड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसने कधीच जात जनगणना करायची नव्हती. नेहरूंनी सुद्धा याला विरोध केला होता. मोदी सरकारच्या निर्णयामुळे आता जातीय जनगणना शक्य झाली आहे आणि काँग्रेस श्रेय घेण्याच्या स्पर्धेत आहे, असं अडसड म्हणाले.
जातीनिहाय जनगणना करण्याचा करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेले की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, आणि त्याच अनुषंगानं त्यांनी सभागृहामध्ये संसदमध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की ह्या संसदमध्ये आम्ही हा अधिकार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला त्याची अनाऊन्समेंट करावी लागली. पण पुन्हा एकदा राहुल गांधीजी म्हटले की ते कधीपासून सुरू होणार आहे, कधी त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सन्मान्य राहुल गांधीच्या संघर्षाला यश मिळालं म्हणून त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.
म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. म्हणजे सात वेळा जेव्हा जनगणना झाली, म्हणजे खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकतीसला मला वाटते इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केली होती, इंग्रजांनी केली होती. त्यानंतर देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर सात वेळा काँग्रेस शासित केंद्र सरकार असताना जनगणना झाल्या. त्या एकाही जनगणनेत जातनिहाय जनगणना करावी असं काँग्रेसला वाटलं नाही.
त्यामध्ये तीन वेळा तर त्यांच्या घरातले गांधी परिवारातले नेहरूजी होते, इंदिराजी होते, राजीवजी होते, त्यावेळीही ही जनगणना झाली नाही. परंतु आता जेव्हा मोदीजींनी हा निर्णय घेतला, या दृष्टीने हे निर्णय व्हावा हे आवश्यक आहे हे वाटल्यानंतर मोदीजींनी सार्वजनिक जनभावना समजून घेऊन आणि त्याचे फायदे भविष्यातले लक्षात घेऊन, कारण जेव्हा जातीनिहाय जनगणना होईल आणि प्रत्येक जात किती आहे काय आहे लक्षात येईल, तेव्हा खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला न्याय देणं शक्य होणार आहे. त्या दृष्टीनं मोदीजींनी हा आणि संपूर्ण केंद्र सरकारनं निर्णय घेतला. तेव्हा इतर कुठलेही मुद्दे आता भ्रष्टाचार नाही, काही नाही, काही होऊन राहिलं, विकासही मोठ्या प्रमाणात होऊन राहिला मोदींच्या कार्यकाळात, तेव्हा कुठलेही मुद्दे विरोधात नसल्यामुळं काहीतरी मुद्दा घ्यावा म्हणून जे हे सात वेळा, म्हणजे सरकार तर बरेच वर्ष होते, पण सात वेळा जनगणना यांच्या कार्यकाळात झाली, ती ते स्वतः करू शकले नाही जातनिहाय, आणि त्याचा आग्रह त्यांनी आता धरला म्हणून हे होऊन राहिलं असं म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे.
त्यांनी राहुल गांधीच्या भूमिकेला हास्यास्पद म्हणत टीकेची झोड उठवली आहे. काँग्रेसकडनं मात्र ठाम उत्तर, मागासवर्गीयांना हक्क मिळवून देण्यासाठी हा ऐतिहासिक टप्पा आहे. शहरात यामुळे काँग्रेस भाजपमध्ये वाकयुद्ध सुरू असून पोस्टर पॉलिटिक्सचा नवा अध्याय उघडला आहे. स्थानिक पातळीवरही यावरनं तीव्र राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. जातीय जनगणना ही माहितीचा हक्क की निवडणूक पूर्व राजकीय शिकार यावर आता खवळलेलं राजकारण पाहायला मिळत आहे.
देशाचे प्रधानमंत्री यांनी नुकतीच जातीय जनगणना होईल अशी घोषणा केली. मी हे म्हणेल की राहुलजींच्या संघर्षालाही यश आलेलं आहे. मग सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर असेल, त्यांनी सातत्यानं जेवढी ज्याची आबादी तेवढी त्याची हिस्सेदारी या पद्धतीनं घोषणा करून मागणी केली होती आणि काँग्रेससुद्धा त्यासाठी कटिबद्ध होती. म्हणून हे काँग्रेस आणि राहुलजी यांचं यश आहे. येणाऱ्या काळात त्याची लगेच अंमलबजावणी व्हावी एवढीच अपेक्षा.
हे जनतेनं समजून घ्यावं की यांच्या कार्यकाळात सात वेळा जेव्हा जनगणना झाली तेव्हा एकाही वेळी यांनी जातनिहाय जनगणना केली नाही. उलट यांचेच नेते याच्या विरोधात होते, त्याच्यामुळे हे यांचं यश असं म्हणता येणार नाही. काहीतरी आता श्रेय घेण्याची धावपळ सुरू आहे, त्याच्यामुळे तात्काळ निर्णय झाल्याबरोबर यांचे नेते मोठ्या मोठ्यानं ओरडून सांगून राहिले यश आहे आमचं, यश आहे आमचं, यश आहे, परंतु असं कुठलंही नाही. हा निर्णय आम्हालाच घ्यायचा होता, आम्ही तो योग्य वेळी घेतलेला.
जातीय जनगणना म्हणजे केवळ आकडे नाही तर सामाजिक समतेचा आरसा आहे. पण त्या आरशात सध्या राजकीय बिंब अधिक स्पष्टपणे उमटतंय. राहुल गांधी यांचे नाव घेऊन काँग्रेस श्रेय घेत आहे, तर भाजप मोदींच्या धोरणांना मूलगामा मानत आहेत. जनतेच्या या निर्णयामागे सत्य कोणाचं हे तर भविष्यातच कळेलच. पण सध्या अमरावतीत पोस्टरच्या माध्यमातून शाब्दिक चटमट पेटली आहे.